आज जरा वाईट चढत झाली काय कळणार नाही. एक जोडीदार मिळालो, तो म्हणालो वाईट घे. वाईट म्हणता म्हणता शाप कंट्रोल झाला, काय कळणार नाही. माझी एक सवय आहे, होता वय परत आपल्या पदरची घ्यायची नाही आणि कोण देणार गावलो पाठी बघायचा नाही, खेळ रावायचा पटाक झाला तरी चला. दारबन दारबन वासंतीचा दारबन एका किती पावली सांगलाय. पाटला दार बंद रावला तरी चला, फुलला दार उघडा ठेव, पण ऐकायचा नाही. फुडला दार उघडा किती वाटे वयला कर, कोणतरी येणारो जाणारो असतलो, पाणी उदक मागतलो, विचारपूस करू घेतलो, उघडा ठेवू नको, पण ऐकता नाही. गो कधी बाहेर जातात आणि कधी दारा बंद करून शेजारीकडे जाते. शेजारीकडे किती हे ते शेजारी जा पोतो पोतो, हिच्याकडे जा पोतो पोतो, आणि मग माझा करता पोतो पोतो. हम्म कडे गेला जरा हा हाक मारू गोया. हा हम्म हा वासंती माझ्या वासंती, माझ्या वासंती. वाचला गेला आता दार माका सोडू नको काय. कुत्रो येयलो काय? कुत्रो येयलो, कुत्रो येयलो हय घरात.
दार कसा उघडला? पाटल्या गावात कसलो येयलो? फणस पडलो की काय? एकाच होतो फणसार.
फाटल्यार तो ना घरातलोच पडलो, शाप करे बाहेर इले.
अरे देवा, ह्यो घरातलो फणस इरगाळलेलो.
शाप
किती दिवस टेक धरतलो फणसार माका सांगा.
लय पिकलो, उचल जरा उचल.
उठा, कोण घेऊक सांगता तुमका इतकी? उठा.
मारतोय होय, वाघ मारतोय, वाघ मारतोय, मिळाला होय होय. काय काय हात वर मोडून टाकी काय ना होय. आबो काय
आंबो कलस सळयला दिल्ल्यानी तो.
होय घरात आयो
हा?
काय वाटलं तुका?
काय वाटलं मग?
रोज तुमच्या रोज तुझी तुमच्या ना.
कोणाची? माझी?
होय
माझी काय तुमची?
तुझी तुझी
हो
माझ्या दारियाचा बोलायचा नाही, दारियाचा अजिबात बोलायचा नाही.
किती बोलायचं नाही?
समजलं?
लग्नाच्या तुमच्या पुढाऱ्यांनी शिरा मारल्यानी म्हणून ही परिस्थिती इली.
काय काय केलंय नाही पुढे काय
त्या मोठा मोठा सांगल्यानी, ह्या मोठा त्या मोठा असा मोठा तसा मोठा, घर मोठा असा, सत्तर म्हशी असत, ऐंशी रेडे येऊन बघताय तुमचा कायच मोठा नाही, सगळा खोटा मग.
लगीन जमला तेव्हा येऊन बघू काय होता वासूचा नाना काय मोठा आता.
काय
घर घर बर काय
घरातच सांगतोय दोन पाक्याचं घर, पुढल्या पाक्यात खै खै लावला असकार आणि पाटल्या पाक्या गळगळता.
वाचले अगो फुललाच बरा वय येणार जाणार फुललाच बघता पाटला बघित नाही समजलं.
हम्म
आणि दारू किती खाते एका कारण
किती किती वाट लावला संसाराची.
एका कारणात तुझ्या माझं लगीन झाला इतकी वर्ष झाली, आमच्या बरोबरच्या लग्न झाली, त्यांच्या घरात पाळणे घालले, तुझ्या माझ्या घरात अजून काय काय नाही. वरटोळ नाही होणार मी दारू खातोय समजलं.
हम्म तुमच्या घरात हलत्याला कसा नागोबा कसे तुम्ही झलत असतास, मग हलत्याला कसा पाळणं?
हा वाट बघल्याने मग हालाक लागलंय.
हम्म
हे बघ मग आता भूक लागली, आपल्याला वाजले पाळायची काय
आज तुमची मी खोडची राहील, चूल सुद्धा पेटवू नाही असताना अंग सुद्धा घालूच नाही.
कोणा आणतो तू कोणा मागा आणते माका उपयोग ना भाऊ उपयोग करतो तुझो.
सकाळ शिवाय काही एक गावाचा
काय वाटलं तुका? वाटलं तू वाटलं माका आणतो माका आणतो तो मारून टाकेल.
मार नको. बघा
वाटल्या उठ, वाजल्या उठ,
काय रोज रोज तुमच्या ना
वाजल्या बाहेर येता
काय एक भारी अवतार नाही दाबून धरलं,
परत नाही तर वाट लागतली,
परताक दिलंय ते एका हाताने धरलंय जपटू.
मारून टाकी तुका शात शिल्लक ठेवत नाही.
कोणा हो होय ठरवलं दिलास होय.
तू आता मेला. वय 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 तुका मारता करत वाटत काय त्याला काय बघूया
आता शेजारा बाजारात कारण घालून सांगतो, मार खातालाच तुम्ही, मार खातालाच तुम्ही, पण शेजारा बाजारात कारण घालून सांगतले माझं घो माका घरात मारता.
बघूया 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 हात लावला काय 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 वाजल्या ओट, वाजल्या ओट, वाजल्या ओट, तो गेला फाटल्या वाजल्या ओट, वाजल्या सगळ्या गेलो, वाजल्या तू गेलो, वाजल्या गेलो, वाजल्या गेलो, वाजल्या गेलो, वाजल्या तू गेलो, वाजल्या तू गेलो, वाजल्या तू गेलो.
बघूया शेजारा बाजार माका वाईट ठरवतं दाखवायचे थांबा तुम्ही. ओ भाऊजीनू, ओ सुहास भाऊजीनू, ते बघा माका घरात मारतो.
तुला शिल्लक मागा सोड. सोड एका शिल्लक ठेव, एका मारून टाकतले, एका मारून टाकतले.
थांबा, ओ थांबा, ओ थांबा.
काय सांगाय थांबा म्हणता.
ओ काय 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 चाललंय काय?
हो भांडण.
मी तर बाहेर म्हणते नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष येऊन पाहते तर काय, तुम्ही त्यांच्या पोटावर बसून मारत होता.
बघलं बघलं तर बरा आला,
हळू बोल, तुझं कपाळ जाग्याला.
काय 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 चाललंय काय?
बरा आला.
बाहेर सांग, बाहेर लोक काय म्हणतात?
काय नवरा बायकोला मारतोय, पण प्रत्यक्ष वेगळंच होत.
काय
तुम्ही त्यांच्या पोटावर बसून मारत होता का?
कोणाक सांगा नको, हे आमचा रोजचा बसलेला मारामारी सुरुवात तेच
काय
रोजचा नाही,
करत
हे असं?
रोजचा नवीन नाही.
आणि मग मार तेच खात.
अहो, पण आपला पती कसाही जरी असला तरी तो देव आहे आणि प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीनं आपल्या पतीला देव समजून त्याची पूजा करायला हवी.
हो होय होय हो,
सांग सांग जरा, सांग त्या का पूजा ती.
ही मी आता पूजाच करीत होतो.
हा ह्याका काय म्हणतात माहिती आहे?
आमच्या तशीच पूजा करतात माझ्या हौशी.
या पूजेचा नाव, ह्या पूजेचं नाव घो पूजा.
अशी?
हा का घो पूजा म्हणतात.
अहो अहो, तुम्ही त्यांना समजून नाही का सांगणार?
सांगलंय माझ्या हौशी, ही अशी पूजा करून करून सुद्धा कंटाळलंय.
म्हणजे तुमचं ऐकत नाही?
तू आता येईलच ना,
होय,
हा,
दोन शब्द सांगान बघ.
ऐकतो याचा
तुमचं ऐकत नाही
याचा मी ऐकतो.
कपाळ नासायला नाही लगीन झाल्यापासून.
म्हणजे दोष तुमच्यात आहे.
माझ्यात कसं दोष येऊन तर माका वाट ठरायचं
काय हो,
काय गो काय
या एवढ्या तुम्हाला समजून सांगतात, मग तुम्ही त्यांचं ऐकत का नाही?
काय काय अजिबात ऐकायचं नाही.
का?
आता काय डोळ्यांनी बघलं काय करत होता?
अहो, पण या तुमच्या मदिरेबाई तुमच्या घरात भांडण निर्माण होतंय याचा विचार का करत नाही?
होय, दारू मी किती खाते का तुका माहिती नाही.
का?
माका पोट नाही होणार खाते समजलं
अहो, पण हा केवळ आपल्या नशिबाचा भाग आहे, त्यांना दोष देऊन त्याचा काय उपयोग?
काय आहे?
आणि त्या एवढ्या तुम्हाला समजून सांगतात, मग तुम्ही त्यांचं ऐकायला हवं.
अजिबात ऐकायचं नाही, नाही अजिबात ऐकायचं नाही.
ऐकणार नाही म्हणजे दोष तुमच्यात
काय बघता बघता काय काय बघता?
नाही, दोष तुमच्यात नाही, दोष तुमच्यात देखील नाहीये.
काय
मग कोणाच्या
काय
खरा दोष आहे तो या वास्तूत आहे.
माझ्या घरमाटियात दोष आहे काय?
तेव्हा एक तेव्हा एक काम करा, झोपडी उचला आणि दुसरीकडे नेऊन बांधा.
काय? हा
काय
बरा केलं येळे सांगलं असता. ती आणखी कोणतरी तुझ्या जोडी एक बघ,
म्हणजे बरं नाही.
का?
ती ते बाजून धरूक लाग, आम्ही हे बाजून धरतो, उचली आणि थंय ठेवूया.
अहो, पण मी सांगते ते खरंय.
अगो माझ्या आई, कधीची मठी आई तुका माहिती आहे, हिच्या दोष काढत.
या कधी
हो घरवाल्यानू एका सांगा मठी कधीची आहे ती.
कधीची आहे हो. ह्याच्यात ह्याच्यात किती पिढी झाल्यो समजलं?
मग
किती?
माझो पंजो झालो, आजो झालो, बापूस झालो, आता माझी पिढी झालो.
बापरे बापरे,
हे झाले आतापर्यंत हे झाले. यांचो पंजो मग ह्याच मटियेत गेलो,
हा.
बापरे.
बाप आजो पण ह्याच मटियेत गेलो, बापूस पण ह्याच मटियेत गेलो.
हा. होय,
आता थोड्या दिवसांनी हे पण
ओ काय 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 बोलताय काय?
बरोबर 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 आहे, बरोबर आहे, समजलं?
अहो पण मी सांगते ते खरंय. या वास्तू दोष आहे.
हो बरोबर आहे, ह्या सांगता बरोबर आहे.
एवढंच नाही, एवढंच नाही.
हे बघ, ह्याच्यात चार पिढी गेले, ह्या मटियात मी जातलय, समजलं? ह्या मटियात मी मरतलय, पण ह्या खंय जाऊन मरतला माहिती आहे?
हा,
रस्त्यावर जाऊन मरतला, समजलं?
अहो पण मी सांगते ते खरंय.
आता बोल.
या वास्तू दोष आहे.
हम्म.
एवढंच नाही तर या वास्तूत राहणाऱ्या माणसांच्या जीवनाला देखील धोका आहे.
हा. काय काय सांगत?
आणि खरा धोका कुणाच्या जीवनात असेल,
कोण आहे?
कोणाच्या
खरा धोका कुणाच्या जीवनात असेल तर खरा धोका आहे, खरा धोका आहे
कोण आहे? हा?
आमच्या
होय.
तो तुमच्या जीवनात.
कोण आहे?
काय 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 चाललंय काय? काय चाललंय काय?
काय चाललं काय विचारत तू? सांगला ह्याच्या जीवाक धोको, ह्याच्या जीवाक धोको म्हटल्यावर काय झाला माहिती आहे?
हो, काय
माझी आई ह्याच्यात संचारली, ह्याच्यात माझी आई संचारले. बापूस मग घबरावता, बापूस माझ्यात संचारलो.
म्हणजे ही तुमची ही तुमची आई होती?
समजलं? होय.